नेरळ येथील दुर्गा सेल्स इलेक्ट्रॉनिक दुकानाला आज पहाटेच्या सुमारास भीषण आग लागल्याने दुकान मालकाचे यामध्ये लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. पहाटेच्या पाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही दुकानातील इलेक्ट्रॉनिक वस्तू या आगीच्या दहानेत जळाल्या आहेत. वेळीच ही घटना स्थानिक नागरिकांना समजल्याने तात्काळ दुकान मालकाला बोलावून तेथील दुकानातील आगीवर नियंत्रण मिळवण्यात नागरिकांना यश आलं आहे. शनिवारी दिनांक पाच एप्रिल रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास नेरळ येथील जुनी बाजारपेठे येथील जैन मंदिरासमोर असणारे दुर्गा सेल्सचे इलेक्ट्रॉनिक दुकानाला आग लागली होती. ही आग बंद दुकानाच्या आतील बाजूस लागून आगीचे व धुराचे लोट बाहेर पसरले होते. दरम्यान तेथील नागरिकांना ही बाब लक्षात आल्याने दुकान मालक रवी कटारिया यांना घराहून बोलावून आणले आणि रवी यांनी दुकानाचे शटर उघडण्यात आले. आग बाहेर निघाली त्यावेळी तेथील स्थानिकांनी आग पाणी मारून विझवून दुकानातील वस्तू काहीशा वाचवण्याचा प्रयत्न केला. दुकानाला आग कशामुळे लागली याबाबत माहिती मिळू शकली नाही, परंतु दुकानात लागलेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज लावण्यात आलाय. दुकानातील T V, fridge, A C, washing machine, electronic अशा अनेक वस्तू जळाल्या आहेत. एकूण चार ते पाच लाखाचे नुकसान झाल्याने यामध्ये दिसून येत आहे. दुकान मालक रवी कटारिया यांचं खूप मोठं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. रायगड न्यूज नेरळ प्रतिनिधी.